नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय का तर न तब्येत ठीक नव्हती सगळ्यांची, आता सगळ्यांची तब्येत ठीक आहे. आणि आता रात्रीचे सहा वाजले, तर आराम झाला. ह्या नकटूनी शर्टर घातलंय का तर हे नकटू बाहेर चाललंय शॉपिंगसाठी. <laughs> कसे असते दोघं चाललेत बाहेर. बाय बाय, मी येऊ का?
नको नको.
नको का ग? थोड्या वेळात. हो ठीक आहे ठीक आहे, लवकर ये. तर आराम झाला आणि खरंच तब्येत सगळ्यांची ठीक नव्हती. आत्ता थोडंसं बेटर वाटते. आणि सर्वांची कमेंट पण मी बघितली की नाही का तुमचे व्लॉग्स काय येत नाहीत, तर तब्येत वगैरे ठीक नव्हती आणि रील्स पण काय काहीच करत नव्हतं. आत्ता जस्ट आजपासून चालू होते होईल सगळं आणि निवांत पण झालं होतं. आज घरातलं पण असं बऱ्यापैकी क्लिनिंग वगैरे झाली, म्हणूनच लेट सगळ्या कामांना झालं. तर म्हणलं चला आता आपला व्लॉग्सला सुरुवात करावी. आणि श्रीची गोंधळ चालूच आहे, चा जातीये ती भाजीला घ्यायला चालली बाबासोबत. तिच्या दूध वगैरे संपलं होतं, तर दूध घ्यायला पण चालली आहे. पटकन जा. घ्यायची नाही सांगितलं होतं ना, सांगितलं होतं ना. का घेतली तू चॉकलेट बाबाकडनं?
बाबांनी बोलले होतं, बाबा बोलले होता.
काय बोलले होते बाबा? एक बाईट दे ना मला, दे थोडासा प्लीज. किती आगाव आहे सागर, बघितलं ना? स्वयंपाकाला स्टार्ट केलं आणि पनीर बनवणार आहे. सागर जस्ट पनीर घेऊन आले. आता कट करून बघते मी. आणि मग तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यावं त्याला तळून.
ड्रीम इलेव्हन परत तुझं आहे सगळं. ते एक चॅनल ती ड्रीम इलेव्हनची अकरा लाख बारा लाख.
हे पीस जरा थोडेसे मोठे मोठेच कट झालेत माझ्याकडून आणि हे लहान झाले.
का रे? हम्म बॅटरी ना ते पाण्याचं तितकं पडलं की उडते काय?
हा कमी पडलं. ते फुलका केलाय पण वितळत नाही म्हणजे दूरच लावते मी. थांबा एक मिनिट.
मस्त चपात्या करते, बिना तेलाच्या चपात्या करणार. भात लावते साईडला, त्याला भाजी थोडी काढून ठेवते, बिर्याणी टाईप नाही का घेतली.
काय काय पण गेलंय करपाय लागले.
आधी बघू छान छान लागल, कुरकुरून लागल, सगळंच होईल.
अरे छानच लागणार आहे. हा?
असं करपल्यावर लागलच ना, असं करतात का? दोन मिनिटं एक गोष्टीकडे लक्ष देऊ शकत नाही.
अरे काय नाही होत, तसंच खायचं. <laughs> हे काय केलं, हे कांड काय केला?
कढी सांडली
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
ती माझं काही काय असेना, पण हे भाजीचं खराबा कुणी केला, ती चुकून सांडलं.
कामच उलटी करते तू.
ते श्रीकड बघ बघ म्हटलात म्हणून झालं.
जाऊ दे आता काय करते तू. एवढे ब- बोटे का पीस का कट केलेत मला काय कळणार.
ते भाजण्यामुळेच केले होते, म्हणलं नंतर कट करता येतं.
ठीक.
ते आवडते नाही.
काय म्हणले बोल की आता. हा?
नाटक करू नका, सगळं कटबीट केलंय तेवढं ते नीट करून द्या कोथिंबीर उगं.
काय म्हणा काय आता करायला लागलो की.
मस्त असं पनीरची भाजी रेडी झाली आहे. मस्त अशी पनीरची भाजी. आणि हे ब्लॅक ब्लॅक पनीर का दिसतात माहिती का, हे सागरमुळे झाले, आता त्यांनी ते करपवले. तर तर पनीरची भाजी रेडी झाली आणि इकडे भात लावलाय, चपात्या चालू करते. रेडी झाली, ताट रेडी केली आणि जेवायला घेतले. का तर श्रीने एवढा पसारा केलाय ना घरात. तर जेवण झाल्यानंतर आवरते, का तर आता जेवायचंय. हो चला हो लवकर या. श्री चल, तुझ्या ताटामध्ये जेवायला घेतलंय मी. आता येऊन ताट मागवला. मस्त असं जेवायला चालू केलं. छान झाली. हे स्कूल आहे, हिला म्हणलं तुला मी बोरो प्लस आणि तेल लावून देते, तर हिचं नखरे हिच्या बाबाला लावायचं चालू आहे. अगं बाळा तू लावून घ्या आधी ग.
नको म्हणा, बाबाला लावते.
मला एक आवडे.
सोड, मला पण एक लावते. हा चल पुसा आता ते.
मग कोण पुसायचं आता? मग कोण पुसायचं?
कुठं कुठं लावलं दाढीला बिडीला. काय बस बस बाबू, बाबू बस, बाबा गोराच होणार आहे लगेच.
म्हणा माझा बाबा गोराचे म्हणा.
आज गंध लागतात.
बरं ठीक.
<laughs> गंध लागल रे, म्हणजे व्यवस्थित नाही लागणार. अगो माझी शिव ना, मला लावशील.
ला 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 आदून पादे. नाही
चल सोड सोड लवकर ते दे इकडं, मी फटके दे ना.
नाही नाही ना नाही ना नाही ना.
ते विक्स कुठे आहे? ते विक्स ते अं, काढून ठेव बरं.
तोंड पुसा ना.
राहू दे.
श्रीबाद झाला एकाच दिवशी सग ऐ गो किती घेतले सागर बघा तिनं.
श्री असं नाही करत बंदर बनवले मम्मी ना.
बंदर बनवलं, बंदर. आ, पुसलं बंदर.
ए बंदर.
आता कसं होतंय? हं? आता कसं होतंय म्हणा? श्री, काय झालं?
दिलं ना किती एवढं बाबाला आधीच लावलं होतं ना,
बाबाला किती लावलं? किती लावले बाबाला? होते बाबाला.
थोडस लावत असतात बाळा. बाबा एवढा गोरा होणार आहे का लगेच?
बाबा गोळा बनते काय काय आज? हम्म?
इतक्या वेळा लावतात का बाबाला?
श्रीसारखा बाबा गोला बनते.
तिसरी वेळ आहे तिच्या बाबाला लावते. तिचं केसांना तेल लावायचंय आता.
चल तुझ्या की बा ते त्याच्या बेबीला कसं तेल लावते मी तसं लावतो.
डोळ्यांना येऊ दे ना.
चल.
गोल गोला डोळा येऊ दे. आ.
अरे अरे
तिला नाही खोकला आला, मला आला.
<laughs>
चुकू नको आता मला सांग. किती सांगितलं मग के बनवू दे.
मला मंकी बनवते का?
हा मम्मी कसं करते मला, मम्मी कसं मला मग करते बनवती मी एकटी.
बनव बनव. तुला मंकी बनवू तुला? तू ललती ना, मी पण लोक मंकी बनवू. मंकी बनते ना.
आई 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 आई
अरे पोट कुठं चाललंय श्री? हम्म? पोट कुठं चाललंय काय? इतना बडा कैसा हो गया? काय करते तू?
अगं माझं आहे ते तरी सोड,
नाही
सगळं तुझ्या बाबाला लाव.
काय करते तू सांग?
लिपस्टिक देऊ का?
हम्म?
हे काय हे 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 इथं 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 हे केत केत आली.
दे म्हणा मला लिपस्टिक दे म्हणा. हम्म?
हे काय
हम्म.
दाढी आहे.
दाढी दाढी बाबाची दाढी आहे ती.
झाली नाही आखी ही झाली.
हा. नाही लागत ते.
आपण कट करून टाकू.
बाबाला संध्याकाळी सगळं नटून बिटून पाठवू बाहेर.
मेकअप करायचा का बाबाचा?
हम्म?
हा
कसे हसते.
करा तो मेकअप.
तुझा करू का तुझा? हम्म? तुझा करू का सांग की मेकअप?
हा ना मी गेलोय.
हम्म? तू गर्ल आहे ना, माहिती आहे मला तू गर्ल आहे.
थांबा थांबा थांबा.
जाऊ दे.
हम्म.
बॅग दोघ जण एवढं तरी सोडा माझी वस्तू. आ काय अगं पडतंय जीवाला तुझ्या थोडं तरी. ते होटाला लावायचंय श्रीषा. अगं
मंकी ए कोणाला
बाबाला लाव तुझ्या. लिपस्टिक पण देऊ का लावायला तुम्हाला? देऊ का? टिकले पाकिट बांगड्या देऊ का माझ्या तुम्हाला दोघाला?
हा तेल
चल पाहिजे म्हणा मला ते नाही बाल बड घ्या म्हणा माझे.
तेल नाही आमचं घ्यायचं. कुठे आमचं तेल? तेल नाही घ्यायचं आमचं.
हे पिकी केसरी दाटे जायचे.
हा दिला.
हे केसरी दाटे तिचे केस कमी करावं काय?
ए तोंडात नाही घाल बाबा, ओपन करते.
अरे असं नाही करायचं.
मेकअप पण केलंय.
हम्म
तो पण केलं आता काय करते?
लावते
कोणाला लावते?
आज काय काय बाबाची
मेकअप करते.
तुझं माझा मेकअप करते?
अरे बापरे, बाबा कसं करतो ग?
जिंजावले पो तिला केस तेल लावा तिचे, आजच वॉश केले केस मी.
बस की.
टाकू दे ना. नाही टाकलं बरं नाही होणार.
बरं नाही होणार का?
हा.
अरे डॅन्ड्रफ झालाय बाबाच्या बालमध्ये, डॅन्ड्रफ.
तिचं बरं नाही होणार. बांधलं.
हा, डॅन्ड्रफ झालाय.
कसं?
अरे बस, तेल खाली सांडायला लागलं बाळा, थांब. अरे बस की, किती आता पहिलं तेच होतं.
ते लावलेलं मालिश करते, मालिश कर आधी, ते मालिश कर जा,
आई, आई. अगं मालिश
मालिश करते केस सोड. फोन सोड माझा, मला विसरून दे नाही म्हणून लावून दिले, विसरून दे मला.
<laughs> हा?
हट हट, डोकं विसरून देणार का? नाही नाही, माझाच मोबाईल आहे, माझाच मोबाईल आहे, परेशान करू नको मला.
यात.
जर हा लावला लावून देणार तुम्हाला मस्ती, हे मला विसरून द्यायचं मग देणार, मग नाही फोन देत माझा. चप्प दिशी ना ओढल.
अरे बंद बंद, झगडा बंद, झगडा बंद करा, झगडा बंद करा दोघी, चला चला.
झगडा करते मम्मा सोबत, मम्मा सोबत झगडा करते तू. श्री तू कुणाची आहे? तू कुणाची? कुणाची?
मम्मा ते बाबा ते.
हा पक्का ना, पक्का ना?
हा. I T V.
हा आईची पण आहे, अजून आजीची. हा.